30 वर्षांपासून एका घरात बाहेरच्या जगाचा प्रकाश पोचलाच नव्हता. अपंगत्वामुळे महादेव केनेजी खंडारे ही व्यक्ती घराच्या चार भिंतीत अडकून पडली होती. रस्ता, माणसं, बाजार, उत्सव सगळं काही फक्त ऐकिवात होतं. बाहेरचं जग कसं असतं हे पाहण्याचं स्वप्नही त्यांच्या नशिबात नव्हतं. nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळात महादेव खंडारे यांच्या पत्नी पंचफुला महादेव खंडारे यांच्या डोळ्यात वेदना आणि आवाजात कंप घेऊन शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक निवृत्ती अण्णा इंगोले यांना एकच वाक्य सांगितलं होतं, माझे मिस्टर अपंग आहे, त्यांना बाहेरची दुनिया काय असते हेच माहीत नाही. तो क्षण निवृत्ती अण्णा इंगोलेच्या मनात खोलवर रुतून बसला. त्यांनी कोणतीही राजकीय अट न घालता फक्त माणूस म्हणून शब्द दिला, मी निवडून आलो किंवा नाही आलो तरी मी स्वतः यांना सायकल घेऊन देईन. निवडणूक आल्यानंतरही तो शब्द त्यांच्या मनाला सतत टोचत होता. मी कधी तो शब्द पूर्ण करणार, ही खंत त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. आणि आज खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी तो क्षण अखेर उजाडला. निवृत्ती अण्णा इंगोले यांनी त्या वृद्ध अपंग व्यक्तीस सायकल भेट दिली. ती सायकल फक्त लोखंडाची नव्हती, ती होती स्वातंत्र्याची, आत्मसन्मानाची आणि नव्या जगाकडे नेणारी पहिली पायरी. तो क्षण पाहताच त्या वृद्धीच्या पत्नीच्या डोळ्यातून अश्रूचा बांध फुटला. शब्द सुचेनात, फक्त ओठ थरथरत होते. तिने हात जोडून इंगोलेंना आशीर्वाद दिला. त्या अश्रूमध्ये वेदनाही होत्या, कृतज्ञताही होती आणि नव्या आयुष्याची आशाही होती. आज प्रभाग क्रमांक 26 मध्ये राजकारण नव्हतं, निवडणूक नव्हती, फक्त माणुसकी जिंकली होती. हा प्रसंग सांगतो, नेते अनेक असतात पण शब्दाला जगणारे माणूस फारच थोडे असतात. या सायकल वाटपा कार्यक्रमाप्रसंगी सागर बोरसे, लोकेश इंगोले, प्रकाश मोगल, संतोष मेदगे, राहुल कडलक, संतोष भावले, अमर काळे, राजेंद्र कापसे, शुभम इंगोले, अमोल हिवाळे, गणेश पानसरे, रोहित विधाते, उमेश जाधव, संदीप दोंदे, भूषण आंबेकर आदी उपस्थित होते.
रडू नका काका, रडू नका, आम्ही आहे तुमच्या सोबत.
सायकल दिली.
कोणच नाही केलं बाबा, अण्णाने केलं बस. हे लय उपकार झाले आमच्यावर.
बोला काका.
काय बोलू?
अण्णांनी तुम्हाला
अण्णांना दिलं म्हणा.
अण्णांनी मला सायकल दिली.
हा, कोणच नव्हतं, कोणीच नव्हतं करत.
आता तुम्ही सायकलमुळे फिरू शकतात.
हो.
आता मी सायकलमुळे फिरू शकतो. आता मोकळा आलो मी सायकल असला की.
किती वर्षापासून तुम्ही जागेवर होते?
लय दिवस झाले.
म्हणजे 30 वर्ष झाली कमी जास्त.
अण्णांनी तुम्हाला शब्द दिला होता आणि आज सायकल पण आली.
हो, आली.
हो, आले.
आली. दुसरं नव्हतं करत कोणी.
रडून एकदम आनंद झाला, कारण बसत माणूस चालतं फिरवलं, हे लय उपकार झाले आमच्यावर खरंच. आज एवढ्या वर्षापासून घरात घरात कुठं जायला म्हणजे रिक्षाशिवाय मार्गच नव्हता.
आज 30 वर्ष झाली कमी जास्त.
कोणी कोणीच कुठंच कोणी नेऊन नव्हतं सोडत.
कंटाळून गेलो माणूस बसून बसून एका जागेवर. किती बसता? 2 दिवस बसलं जीवावर येते माणसाच्या.
मग रिक्षात इथं बसून रिक्षाची वाट पाहायला लागे, तरी रिक्षा थांबत नव्हता. बस एवढंच.
आज काका आणि तुम्ही जोडीने पुन्हा एकदा फिरू शकतात.
हो.
हा, बरोबर आहे ना?
हो, नेऊ शकते मी, नेऊ शकते.
तसं एवढं घरात राहणं शक्य नसताना तुम्ही आज सायकलीमुळे कुठेही जाऊ शकतात.
हो, कुठेही जाऊ शकतो.
धन्य बाबा देवा, माफ करा मला. काय करतो देवाने केलं असं.
काळजी घ्या काका, काळजी घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहे.
का आता अहो, एक रुपयानं कमवायला चालस मग तुम्हाला माफ काही पेन्शनची करून टाका एक दिवस बस.
आम्ही तुमच्या सोबत आहोत बाबा, मरे लोक उपकार नाही बोलू आम्ही. आमचे जीव आहे तो रक्त नाहीच बोलू आम्ही. बस याच्या पुढे मेल्यावर काही सांगू शकत नाही, पण हा तोपर्यंत तर जिंदगीभर शिंदे साहेबाचं नाव घेत राहू.
जेव्हा महापालिकेच्या इलेक्शनच्या प्रचाराच्या वेळेस मावशी आम्हाला भेटल्या आणि त्यांनी आम्हाला समस्या सांगितली का काका गेल्या 30 वर्षापासून घरात आहेत, त्यांना बाहेरची दुनिया माहीत नाही आहे. त्यांनी आमच्याकडे मागणी केली की आम्हाला एक सायकल द्या, जेणेकरून काका कमीत कमी त्यांच्या बाहेर तरी फिरू शकतील. आज माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज काकांची ही छोटीशी स्वप्नपूर्ती करू शकलो. खरं तर या माऊलीच्या डोळ्यात त्या दिवशी अश्रू होते आणि त्या माऊलीने आमच्याकडे जी मागणी केली ती खरोखर आम्ही आज पूर्ण केली आहे. खरं तर शिवसेना ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत असते आणि मला वाटतं आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 100% समाजकारण करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण जो करतो त्याच्याकडूनच कुठलेही नागरिक अपेक्षा करत असतात. शिवसेना ही कायम नागरिकांच्या सुखदुःखात पाठीशी उभी राहणारी एक संघटना आहे आणि आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आज आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतोय.
Lokshastra News साठी बंटी आडाव, अंबड.